आई 4 महिन्यानं चालली गावाकडं मुंबईवरनं. 4 महिन्यानं आम्ही चाललो, आई चालली मुंबईला, मुंबईवरनं चालली गावाकडं. 4 महिने झालं आई इकडे येऊन. 4 महिन्यानं आई चालली गावाकडं. नमस्कार मित्रांनो, सगळ्याला गुड आफ्टरनून. योगेश भोजे चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. जेवणं झाले आमची जेवणं. तुम्ही म्हणसाल ही गाडी आहे कुठे आहे ती, तुम्हाला तर माहिती आहे, रात्री व्हिडिओमध्ये बघितले तुम्ही. मी मुंबईला आलेलो आईला न्यायला. तर आता आई इकडं आता जवळजवळ 4 महिने झालं, जूनपासून इकडंच आहे. मग आता मी आईला न्यायसाठी आलो आहे, कारण आमच्या ताईच्या घरी बी जरा थोडासा प्रॉब्लेम झाला होता. थोडंसं जरा त्या आमच्या भाच्याच्या बायकोचं बाळ जरा 5व्या महिन्यात थोडंसं हे झालं, प्रॉब्लेम झाला. नाहीतर ती बी भेटायला आलो, आईला बी परत न्यायचं होतं गावाकडं. चांगली आईला करमत होतं इथं. तर बॅगी फिगी आईची साड्या भरून ठेवल्या ते आणि जेवणं झाले ते आमची. तर आज निघणार आहे आम्ही आता. 4 महिन्याने आई गावाकडे जायची. आणि कमेंटमध्ये आईची तब्येत पण चांगली झाली बरं का, आईचा कलर पण बदलला, तब्येत पण चांगली झाली. आणि झालं आता 10वं मासिक येतं आहे, 2 महिन्यानं भाऊचं वर्ष श्राद्ध आहे. म्हणत होते वर्ष श्राद्धापर्यंत राहायचं, पण आई ताई सांगत होती रात्री, म्हणली आई एक दिवशी रडत होती रात्रीचं झोपेत. तर का? तर म्हणली पोरगं एकटंच आहे तिकडं. आणि मला तर सांगितलं डोळ्यातनं पाणी आलं. म्हणली पोरगं एकटंच आहे तिकडं, वनवाशावणी एकटंच आहे म्हणली. मला वाईट वाटलं थोडं. आणि परत मग तर आता किती 4 वाजता आहे गाडी, 4ला का 4:30ला येते ST. आणि थोडंसं वाईट वाटल्यामुळं मला रात्री रडायचं आलं. ताईला पण वाईट वाटलं आई जायची म्हणून. कुठनं आलं ते कुत्री? त्याच्यामुळेच कुत्री बघते ती कालवा करायला लागली तिले.
4:45ला सांगते आपण, मला वाटलं 4 वाजता.
4:45ला पुन्हा जायची निघून नाही तर.
नाही, ते मोबाईल.
हां. तर 4:45ला आहे गाडी. बॅगीची बरोबरी करून ठेवली.
तर आई 4 महिन्यानं चालली मुंबईला. 4 महिन्यांनी मुंबईवरून चालली गावाकडं. ताईला सुद्धा वाईट वाटलं रात्री. आणि खरंच आईची तब्येत पण चांगली झाली आणि आईचा थोडासा कलर पण बदलला आहे. दात नाही तर चावता येत नाही, काय नाही. पण माझ्याकडे एवढी तिथं आईची सेवा होणार नाही. तर सकाळी नाश्ता, परत जेवण, संध्याकाळी चहा, बटर. मला बी पोटा पाण्याला जावं लागतं बाहेर. होईल तेवढी मी सेवा करीन आईची, पण इथल्यासारखी नाही जमणार मला. 4 महिने आईची सेवा चांगली केली लेकीनं. लेक असावी खरंच. प्रत्येक आईबापाला एकतरी मुलगी असावी, माया असते. आणि तिनं खारे टोस्ट दिलं, खोबऱ्याची बटर दिली. खोबऱ्याची बटर दिल्यावर थोडं डोळ्यातनं पाणी आलं. आणि गेल्या वेळेस बटर दिली त्यावेळेस भाऊ होतं, भाऊला बटर आवडत होती. खोबऱ्याची बटर भाऊला लय आवडायची चहात खायला, नानकीट बिस्किट आणि ती. आईला एक मनाने राहू वाटायचं, एक मनाने परत माझी काळजी बी करायची. मला कसं घरी गावाकडे मी असलो, केलं केलं, खाल्लं खाल्लं. पण आता आई गेल्यावर मला करावंच लागणार आहे. नाहीतर माझं कसं केलं नाहीतर शेव चुरमुरं खाऊन झोपलं. एखाद्या वेळेस तरी कटाळा येतोच की उघड्या माणसाला असं. असू दे आता, खाली आहे बिल्डिंगच्या मी. आई काय काय करते ती वरी जाऊन बघूया. बसली असं, जेवण झाली ते आमची मागाशीच. भाच्यानं नाताने यावेळी टायमिंगला दुपारच्याला सगळी कामाला गेल्यावर आजीला जवळ बसून खाऊ घालायचं, आईस्क्रीम काय काय जी नाही ते पदार्थ, जे नाही ते आयटम खाऊ घातलं. आणि माझ्या गरिबीला की जसं माझं चटणी भाकर सुखाचं असतील तसं मी. आणि इथं पोरं सारखी आणायची खायला. नसू सगळ्या तुमच्या अशा आशीर्वादानं, तुमच्या साथीनं चांगला दिवस आहे इथं. अजून पण चांगलं होईल भाऊच्या आशीर्वादानं, तुमच्या सगळ्याच्या साथीनं. आई सुखाची भाकर देते, आई भगवती, आनंद आहे त्याच्यात. मला बी बाहेर कामाधंद्याला पोटा पाण्याला जावं लागतं, आपल्या घरी बसून कोण देणार, केल्याशिवाय नाही. आपण काही निर्व्यसनी आहे, तंबाखू नाही, सिगरेट नाही, दारू नाही, मावा नाही, गुटखा नाही, तसलं काही नाही, निर्व्यसनी नाही. त्याच्यामुळं आई भगवती आपल्याला भरपूर काही देईल. आणि आता अर्धे देते त्यात पण मी समाधानी आहे, सुखाचे आहे.
असं मित्रांनो, आई काय करते बघू वरी. चला, मला थोडंसं व्हिडिओवर बनवायचं म्हणजे की डोळ्यातनं पाणी यायचं त्यांच्या देखता, म्हणून मला काय, म्हणून मी खाली येऊन बोलावं म्हणलं. तर लिफ्टची पण सोय आहे इथं बिल्डिंगला त्यांच्या. इकडून वरती चढायचा जिना आहे. जिना असं वरती चढायचा. इकडं इकडं लिफ्ट आहे. आपली इकडं जेवली का?
जेवली.
जायचं का नाही गावाकडं मग?
जायचं की आता.
करमत होतं का इथं?
लय चांगलं होतं.
हा.
लय पोरांनी ग 5 वाजले की खाली नेऊन घालवायचं, बाया आया बाया होय त्या खाटाच्या भोवतीने बसायचं.
मैत्रिणी झालत्या म्हणते इथं. मैत्रिणी झालत्या का इथं?
होय.
हा.
चालते.
आणि गावाकडं आता कर, गावाकडच्या मैत्रिणी म्हणायच्या कधी यायची आहे, कधी यायची.
शिरकाचा फोन आलता की नाही.
हा.
होय. होय, येते म्हणली मावशी.
पिशव्या भरून ठेवले ते.
म्हणलं येते मी परवा दिवशी.
कधी आलता?
परवा दिवशी आलता काय की.
होय.
हं.
इकडं हे केलंय न्यायला.
दिलाय त्याला नंबर दिलाय गणाला. गणाला मोबाईल दिलाय.
हाडकू घातले ते गरम केले ते पराठे डब्यात भरून ठेवायचे ते. इकडे इथे एक बॅग भरून ठेवली, इथे एक पिशवी भरून ठेवली, इथे एक पिशवी भरून ठेवली. तर 4 महिन्यानं चाललोय आम्ही गावाकडं, आई चालली.
तिथून घेऊन चालले मला इथं.
4 महिने झाले तिथं.
तिथं येऊ मग सगळी इकडं झालं.
हा. मग जून महिन्यात आलती मी. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर महिन्यात, ऑक्टोबर.
आता ध्यानात नाही मला, महिनाभर झालं.
म्हणजे ज्येष्ठ, आखाड, श्रावण आणि भाद्रपद, 4 महिने झालं.
असं असं गेलो थोडं ना.
तो त्या ह्याच्या पौर्णिमेच्या आधी झालती, वट पौर्णिमेच्या अगोदर मासिक झाले की आलती.
हां.
जूनमधलं मासिक झालं की मी आणलं होतं. मग सोमवारी, गुरुवारी पौर्णिमा होती, नाही मंगळवारी पौर्णिमा होती आणि पौर्णिमा झाली की आणलं दुसरी तिसऱ्या दिवशी लगेच.
हां. मी आल्यावर किती मासिक
तो आल्यावर होय. ज्येष्ठातलं, आखाडातलं, श्रावणातलं आणि भाद्रपदात तीन झाले तो आल्यावर.
खरं.
आता चौथं येते घाट दसरा झाल्यावर.
आरण्या ते कवा कसं घालते आरण्या?
एकच घातले.
अजून दोन राहिले, तीन राहिले ती ना? दोन.
तीन, 10, 11 आणि 12, तीन. चार मासिकाला घालायला लागतात ते नवनाथ सरड्यांना. आमची ते चुलत बहीण वारली, त्याच्यामुळं काकाने सांगितले त्यांच्या मालकाला घालायचं नाही.
नाही.
मग आम्ही दुसरा पाहुणा घातला जेवायला. मग त्या पाहुण्याला वर्ष श्राद्धाला कपडे करायचे आणि परत त्या पहिल्या माशी जेवणाऱ्याला परत त्यांचं वर्ष श्राद्ध झाल्यावर करायचे, असं सांगितलंय.
पांढरा तुझ्या बायकोच्या खरं आता नाही. तिथं लाटांनी घालायचं, आपण इथं जेवायचं, मला ताट वाढून आणायचा. ताट दोन नको राहू दे. ताट होय.
तुम्ही दोघंच घरी असायचा?
मी वर तिथं लोट खाली तिथं आपलं काम करायचं, वाटा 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 करायचं.
कॅम्प्युटरवर चालू होतं.
लय ते काय माणसं बी नमून बोलते ती त्याला त्याच्यात. वा, जास्त बोलतच नव्हती. हो.
करमला तुला दोन चार दिवस?
होय.
हा? घर खाली जात होते का उतरून का नाही?
पाऊस आल्यावर नव्हता का नग म्हणायचं पाऊस आल्यावर.
जात होते का एकटी तू?
नाही, ती का नाही एवढ्यात ना, त्या दरवाजा आहे का नाही ती वर दार जाते. इथे पायरी नको म्हणायचं, ती तिथं सोडली की मग जायची.
लिफ्ट नाही, लिफ्टनं जायची.
हां, आणि पुन्हा मग म्हणायचं आई येतो, मम्मी येतो खाली मारा. मग ते आल्यावर मारा घेऊन यायची, जणा घेऊन यायची.
लिफ्टनं जायची यायची खाली.
वा, पण ती नगच म्हणायचं जायचं म्हणलं विषय हिंदू गेली.
मग करमत होतं का तुला नाही?
करमत होतं.
हे पराठे लय अडकले की हे? गार झाले की. हा हा, हे पराठे केलेले ती आम्हाला प्रवासात खायला.
संध्याकाळी.
उद्याच्या दिवस, परवा दिवसापासून तर उपास आहे. झाले वाटतं गार आता.
हा, तेच टाकते.
आज सुट्टी आहे तिला, कामाला झाली ती, सगळेच झाले ती कामाला, आज सुट्टी आहे.
आता सातवा का सातवा महिना आहे काय की मला.
कशाला? माई गेली कामाला, तिचा पप्पा गेला कामाला आणि ह्यांनी सुट्टी घेतली, शुभांगीला सुट्टी.
पाहुणे का?
माईची नाही गाठ पडत आता. माई पाक 6 वाजताची येते आता, नाही यायची.
पाहुणे तुझी नाही.
पाहुण्याला बी संध्याकाळी येताना काहीतरी खायला आणि माझी खाई बरं उठा. आता काय सांगावं बाई, मला आणि काय खायला पुरतं भेटलं चांगलं कोणाच का खायला.
चाना चुना लय खाल्लं ना, मला आता गावाकडे खाल्लं खाऊ घालणं होत नाही तेवढं.
काय करावं?
ते आईस्क्रीम आण कुठं अमकं आण तमकं आण.
लय आणि किती तो पण माहीत लय आणायचं खायला आपले हे त्याला बोल. काय त्याला तुझं नाही म्हणलं की कर गं पाहू गट मानलं तसं खा जणांनी पाहू पाहू करायचं. हो भूक राहते तुम्ही मला ताटली ताटली करून घातली.
चला मग जायचं मित्रांनो मी आज गावाकडं. लय दिसत नाही.
किती वाजले? किती झाले ते?
3 वाजले ते आता, अजून तास दीड तासात निघायचं.
एक तर कशाला आलं लवकरच निघावं. 3 वाजले.
3 वाजले. काय खाती या?
नातानं काय दिले आणून?
केक आहे केक.
हाय होय.
केक दिलाय खायला. हे, असला ह्याच्यातला केक आहे. असला चाना चुना इकडं सगळा. त्याच्यामुळे काय म्हणते भूक लागत नाही केक.
नाही बाबा.
आता एसटीनं जायचंय, एसटी पुन्हा मला नाही सहन होत काय बी खायचं म्हणलं. चला आम्ही पालघर बस स्टॉपला आलोय, आता जाणार आहे. आता 5 वाजता गाडी येते. बॅग आणले ते आणि ST स्टँडला आलो. इथं 10-15 मिनटं बसायचं, निघायचं लगेच. तर चला मग मित्रांनो, निघून आलो. चाललो म्हणावं, चाललो म्हणावं.
चाललो आम्ही गावाकडे चाललो.
गावाकडे आई चालली आहे.
चालले आता इथं लई दिवस मी 2-4 महिने.
हां, तर चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.